नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपण ऑरा म्हणजे काय आणि गर्भवती स्त्रिया आणि त्यांच्या गर्भात असणारे बाळ यांच्यावर या ऑराचा कशा प्रकारे परिणाम होतो आणि तो दूर करणं कसा करायचा याचा विचार करणार आहोत. ऑरा म्हणजे संथ पाणी आहे पहा. त्या पाण्यामध्ये जर आपण दगड टाकला तर तरंग उमटतात. ते तरंग जेवढ्या जाडीचा किंवा जेवढ्या आकाराचा तो दगड असेल, तो जितक्या स्पीडनी पडला असेल तेवढे ते तरंग वाढतात. त्याचप्रमाणे आपल्या शरीराभोवती अशी आवरणं असतात की जी लकेरीसारखी असतात आणि जी सात आवरणं असतात त्या आवरणाला ऑरा असं म्हणतात. ज्यावेळेस किरिलियन फोटोग्राफी प्रमाणे जर आपण फोटो काढले तर त्याच्यामध्ये आपल्या शरीराभोवती असणारे हे सात रंगचक्राचे रंग आपल्याला त्या फोटोमध्ये आपल्या भोवती असलेले दिसून येतात आणि त्याला ऑरा असं म्हणतात. पाण्यातले तरंग आपण पाहू शकतो नुसत्या डोळ्यांनी, पण शरीराचे तरंग किंवा शरीराभोवती असणारा ऑरा आपण पाहू शकत नाही. आणि हा ऑरा साधनेने, उपासनेने आणि वागणुकीने आपल्याला बदलता येतो. पहा, प्रत्येक देवाच्या ज्या मूर्ती असतात त्याच्या भोवती पिवळा किंवा पांढरं वलय असतं त्यांच्या डोक्याच्या मागे, म्हणजेच तो त्यांचा ऑरा असतो. तो ऑरा जेवढा प्युअर, कारण देवाचा ऑरा प्युअरच असतो, तसाच आपला ऑरा लहानपणी अतिशय प्युअर असतो, कारण जगाशी आपण एक्सपोज झालेलो नसतो. खरं खोटं, चांगलं वाईट या कशाशीच काही संबंध नसतो. त्यामुळे त्यावेळेस असणारा आपला ऑरा हा शुद्ध आणि इंटॅक्ट असतो. जसे सप्तरंग इंटॅक्ट असतात, ज्यावेळेस पाऊस पडून गेल्यानंतर आपल्याला इंद्रधनुष्य दिसतं की नाही, ते ज्या प्रकारे दिसतं त्या प्रकारेच आपल्या शरीराभोवती ही प्रभावळ असते आणि ती प्रभावळ काही विशिष्ट गोष्टींमुळे बिघडते. म्हणजे जसा गडगडाट झाला की तेवढ्या काळापुरतं आपल्याला त्या इंद्रधनुष्यातले काही रंग दिसत नाही पहा, किंवा पाऊस पडायला लागला तरी सुद्धा काही रंग पुसट होतात. त्याचप्रमाणे अशा तीव्र अनुभवांमुळे आपल्या शरीराभोवती असणारा हा ऑरा डिस्टर्ब होऊ शकतो. आणि हा ऑरा कशामुळे असतो? प्रत्येक माणसाच्या शरीरामध्ये सत्तर टक्के पाणी आहे आणि पाण्यावर जसे तरंग उठतात तसेच आपल्या मनावर तरंग उठतात आणि त्या मनावर जे तरंग उठलेले असतात त्याचा परिणाम आपल्या बाह्य शरीरावर झालेला दिसून येतो. आता आपण आजचा विषय गर्भवती महिला आणि तिच्या पोटातला गर्भ याविषयी घेतलेला आहे.
आता गर्भवतीच्या पोटात असणारा गर्भ हा गर्भजलामध्ये सुरक्षित असतो, म्हणजे जन्मतःच त्याच्या भोवती पाण्याचं आवरण असतं आणि जिथे जिथे पाणी आहे तिथे तिथे तरंग हे आहेतच. मग ते तरंग कमी असतील किंवा जास्त असतील. मग अशा या तरंगांचा विचार करताना जर गर्भवती स्त्रीमध्ये आपल्याला हे तरंग मोजायचे असतील तर आपल्याला तिथे फक्त किरिलियन फोटोग्राफी करता येते किंवा त्या गर्भावर होणारे परिणाम हे फक्त आईला जाणवतात, कारण आईशी ते बाळ नाळेने जोडलेलं असतं, त्याला स्वतंत्र अस्तित्व नसतं. मग ज्यावेळेस आई अतिशय आनंदात असते तेव्हा तो ऑरा एकदम सुंदर असतो. पण आई जेव्हा चिंतेत असते किंवा तिला खूप भीती वाटते किंवा ती खूप घाबरली की मग मात्र तिच्या मनाचे तरंग बदलतात आणि मनाचे तरंग बदलले की त्याचा परिणाम शरीरावर दिसून येतो. आपण नेहमी म्हणतो पहा, सायकोसोमॅटिक डिसीज म्हणजे मनावर ज्यांचा परिणाम होतो त्यामुळे आपल्या शरीरामध्ये जे आजार निर्माण होतात त्याला सायकोसोमॅटिक म्हणजे मान मनाच्या चिंतेतून निर्माण झालेले. कारण काही वेळा उगाचच आपल्याला असं वाटतं दुसऱ्या कोणाला काहीतरी आजार झालाय असं कळलं की आपल्याला वाटतं अरे बापरे आपल्याला पण हा आजार झालेला असेल का, तर ही मनाची चिंता. त्याचप्रमाणे गर्भवतीच्या गर्भामध्ये असणाऱ्या या गर्भजलामध्ये असणाऱ्या गर्भाला हे जे तरंग कमी जास्त होतात, कारण आईला खूप भीती वाटली की ते तरंग जोरात होतात, आई खूप शांत आणि काम असली की ते तरंग स्थिर असतात, म्हणजे त्याचा परिणाम जास्तीत जास्त चांगला होतो पहा. म्हणूनच आपल्याकडे म्हणतात की गर्भवतींनी नेहमी शांत असावं, आनंदी असावं, व्यवस्थित आहार घ्यावा, संध्याकाळच्या आणि सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये तिने फिरावं किंवा संध्याकाळी थोडीशी शतपावली करावी. हे सांगण्याचा उद्देशच हा असतो की ज्याच्यामुळे तिचं मन आनंदित राहील, प्रफुल्लित राहील आणि त्यामुळे तिच्या गर्भात असणारा जो बाळ आहे त्याच्यावर होणारा हा परिणाम सगळ्यात चांगला व्हावा.